नमस्कार, मी Vinayak Sawant. आज आपणासमोर लाईव्ह येण्याचं कारण म्हणजे की सतत सातत्याने आपण सामाजिक क्षेत्र असेल किंवा भ्रष्ट यंत्रणा असेल किंवा लोकांच्या जनतेच्या न्याय हक्कासाठी आपण सतत प्रयत्न करत आहोत, त्या सिस्टीमविरुद्ध आपण लढत आहे. आणि हे सगळं करत असताना अनेक प्रश्न निर्माण होतात, अनेक अडचणी समोर येतात. या संदर्भात आज आपणासमोर लाईव्ह येतोय. थोडक्यात काही गोष्टी आहेत, काही प्रश्नांची उत्तरं आहेत. त्या प्रश्नांची उत्तरं जनतेला देणं माझं कर्तव्य आहे. मला कोणी प्रश्न विचारले नाहीत, परंतु मला वाटतं की जनतेला ह्या गोष्टी माहीत असणं अतिशय आवश्यक आहे. सामाजिक काम करत असताना हे सामाजिक काम अगोदरपासूनच माझ्या स्वभावातच आहे, परंतु फक्त ते स्वभावात असणं आणि ते प्रत्यक्षात तसं रोजच्या वापरामध्ये रोजच्या जीवनामध्ये आपल्या त्या स्वभावाचा कशा पद्धतीनं फायदा होईल लोकांना, यासाठी मी सतत प्रयत्न करत होतो. आणि करत असताना ज्यावेळेस कोरोना काळाला लॉकडाऊन पडलं, त्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान जे असतील, आदरणीय महामहिम राष्ट्रपती जे असतील, त्या काळामध्ये महाराष्ट्र शासनाचे मुख्यमंत्री असतील, संबंधित प्रशासन असेल, ह्या सर्व संबंधामध्ये आपण अनेक लोकांच्या अडचणी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आणि ते करत असताना त्या संदर्भात विविध गोष्टी आपल्यासमोर आल्या आणि ते लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम मी केलं. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय होता की धान्य, जे रेशनमार्फत लोकांना मोफत धान्य ही जी प्रक्रिया होती, ह्या संदर्भात माझे प्रयत्न असतील किंवा जे फायनान्स कंपन्या लॉकडाऊनमध्ये लोकांचे आर्थिक बिकट परिस्थिती झाल्यामुळं त्यांना जे ज्या गोष्टी होत्या त्यांना हप्ते भरण्यासाठी काही कालावधीचं रिलॅक्शन दिलं होतं, त्या गोष्टी असतील किंवा ज्या काय उपाययोजना करण्यासाठी माझा प्रयत्न मी केला, त्या संदर्भात अनेक वेळा मी लाईव्ह आलो, त्या संदर्भात अनेक वेळा लोकांना सांगितलं. ह्याच पद्धतीनं आतासुद्धा मला वाटलं की आपण आता ह्या क्षेत्रामध्ये आपण सक्रिय झालेलो आहे, लोकांच्या अनेक अडचणी आहेत, लोक आपल्या पुढे अडचणी मांडत आहेत, तर आपण सुद्धा आता ह्यामध्ये लोकांच्या हितासाठी आपण उतरलं पाहिजे. एक जबाबदारी आणि आवड ह्या गोष्टी ज्यावेळेस एकत्र येतात त्यावेळेस आपण ह्या संबंधित प्रयत्न करू शकतो. म्हणून आपण सन 2023मध्ये जानेवारीमध्ये आदरणीय पंतप्रधानजी आणि महामहिम राष्ट्रपतीजी, आदरणीय पंतप्रधानजी यांनी ज्या पद्धतीनं भ्रष्टाचारमुक्त भारत हा एक स्लोगन तयार केला आणि त्यासाठी त्यामध्ये नागरिकांनी सक्रिय सहभाग घेतला पाहिजे अशा पद्धतीचं त्यांच्याकडून आवाहन करण्यात आलं. त्यावेळेस त्या आव्हानाला साथ देत आदरणीय पंतप्रधान जे असतील, महामहिम राष्ट्रपती जे असतील यांना त्या संदर्भात पत्र लिहिलं आणि त्याचबरोबर अनेक अशा कमिटमेंट आहेत, त्या कमिटमेंट शासनाला वेगवेगळ्या माध्यमातून मी लेखी स्वरूपात केल्या आणि त्यामार्फत हा भ्रष्टाचार किंवा कशा पद्धतीने आपल्याला यंत्रणा सिस्टीममध्ये सुधारणा करता येईल त्यासाठी आपण प्रयत्न करत राहिलो. आणि हेच करत असताना आपण अनेक गोष्टी बघत गेलो, काम करत गेलो आणि सगळं करत गेलो. आता महत्त्वाचा विषय येतो की माझी सिस्टीम कशी आहे काम करण्याची. कुठलाही भ्रष्ट यंत्रणा असू द्या, ह्यांना अगोदर माझी वॉर्निंग असते, ह्यांना विनंती असते, नम्र हात जोडून विनंती असते, त्यांना दाखवण्याचा प्रयत्न करतो की त्या सिस्टीममध्ये भ्रष्टाचार होतोय, या ठिकाणी भ्रष्टाचार होतोय. ह्या स्वरूपात आपण रेशन कार्ड संदर्भात असेल, रेशन संदर्भात असेल, एक मोठी चळवळ निर्माण केली आणि त्याचा परिणाम म्हणजे आज त्यामध्ये पारदर्शकता आणण्यासाठी जो काय प्रयत्न मी केला त्याला कुठेतरी यश आलं, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलंच आहे. त्याचबरोबर महासेवा केंद्रामध्ये भरमसाठ लूट होत होती, त्या संदर्भात सुद्धा मी प्रयत्न केला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्या संदर्भात अनेक गोष्टी समोर आणल्या. त्याचबरोबर ऑनलाईन पद्धतीने जे फ्रॉड होत होते पैशाचे, म्हणजे फायनान्स कंपनी ऑनलाईन बेकायदेशीररित्या लोकांना लुटत होत्या अवाजवी व्याज घेऊन, त्यावर सुद्धा नियंत्रण आणण्यासाठी अनेक प्रयत्न मी केले. केंद्र सरकारपर्यंत असेल, राज्य शासनापर्यंत असेल, संबंधित विभागापर्यंत प्रयत्न केले. त्याचबरोबर राष्ट्रीय महामार्गाचं काम चालू होतं, त्या कामामध्ये सुद्धा अवैध पद्धतीनं अनेक गोष्टी होत होत्या, त्या संदर्भात सुद्धा माझी लढाई मी शेवटपर्यंत आणली. म्हणजे अनेक गोष्टी आहेत. शासनाचा महसूल वाढवण्याचं काम असेल, शासनाचा महसूल वाढवणाऱ्या यंत्रणा समोर आणण्याचं काम असेल, अशा अनेक गोष्टी केल्या. ह्या सगळ्या गोष्टी करत असताना काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत की माझी काम करण्याची पद्धत ही एक बन आहे, लोकांना सुद्धा माहीत आहे, लेट पण थेट. म्हणजेच माझी काम करण्याची पद्धती ही थोडंसं कालावधी लागतो त्याला, कारण इव्हिडंट एक लक्षात घ्या, आपण आज केंद्र सरकार असेल, विशिष्ट यंत्रणा किंवा संबंधित राज्य शासनाचा विभाग असेल, ह्याला एखादी गोष्ट आपण तक्रार करतो त्यावेळेस आपल्यापाशी त्या संदर्भात इव्हिडंट महत्त्वाचा आहे, त्यासाठी ठाम पुरावा महत्त्वाचा आहे, हे लक्षात घ्या. जे जे आतापर्यंत मी अहवाल केले किंवा आतापर्यंत मी तक्रार केले त्या संदर्भात जेवढे पुरावे गोळा झाले ते सगळे पुरावे केंद्र सरकारच्या संबंधित विभागाला मी पोच केलेले आहेत. त्यामुळे त्यावर काय कारवाई करायची किंवा राज्य शासनाकडे पाठवले असतील त्या शासनाने काय कारवाई करायची हा त्यांचा प्रश्न आहे. परंतु माझा पाठपुरावा मी सतत करणार. माझं काम जे मी इम्प्लिमेंट करायसाठी मी प्रयत्न करतो, जे मी कमिटमेंट केलेले आहे जनतेला असेल, केंद्र सरकारला असेल, राज्य सरकारला असेल, राज्य सरकार कुणाचे असो, केंद्र सरकार कुणाचं असो, सत्ता कुणाची असू द्या, सत्ता ह्या केंद्रबिंदू ठेवून मी काम करत नाही.
तर आपल्याला भारतीय संविधानाने, राज्यघटनेने जे अधिकार दिलेत, कायद्याने जे आपल्याला हक्क दिलेत, न्याय मागण्यासाठी जे आपल्याला यंत्रणा दिली, ती यंत्रणा चालवणारा कोण आहे ह्यापेक्षा ती यंत्रणा कशी चालते आणि त्या यंत्रणेकडेच आपल्याला दाद मागावं लागते. त्यामुळे राज्य कुणाची सत्ता आहे ह्याचा मी विचार कधी करत नाही. त्यामुळे लक्षात घेतलं पाहिजे, सत्ता कुणाची असू द्या, माझा प्रयत्न मी कंटिन्यू करत राहतो. मग ते कुठलेही सत्ताधारी असू द्या, विरोधक असो किंवा सत्ताधारी असो, जिथं जिथं मला यंत्रणेमध्ये भ्रष्टपणा दिसतो त्या सिस्टीमला मी लढत राहतो. फक्त एक लक्षात घेतलं पाहिजे, कोणताही अधिकारी असो, कुठलाही व्यक्ती असो किंवा जो भ्रष्ट काम करतो त्या व्यक्तीच्या विरोधात एखादी गोष्ट मी करत असतो, तो त्या व्यक्तीच्या विरोधात नसते तर त्याच्या त्या कार्यप्रणालीवर असते, लक्षात घ्या. त्यामुळं माझा प्रयत्न काय असतो की जास्तीत जास्त लोकांमध्ये सुधारणा व्हावी. कारण भ्रष्टाचार हा एखाद्या कारवाई केला म्हणजे तो संपतो असं नाही. ती जी मानसिकता आहे त्याच्या माइंडमध्ये जे भ्रष्टाचाराचं जे काय त्याला झालेला कॅन्सर आहे तो कमी करण्यासाठी आपल्याला कमी करता येऊ शकतो. कारण कॅन्सर असा आहे की त्याचा इलाज नाही आपल्याला माहीत आहे, परंतु त्याला कमी करण्याचं काम हे आपल्याला करायचं असेल. तसंच भ्रष्टाचार हा पूर्णपणे नष्ट मी करू शकत नाही, पण त्यासाठी थोडी यंत्रणा हलवून त्या यंत्रणेला कशा पद्धतीने रोखता येईल, कशा पद्धतीने भ्रष्टाचार कमी करता येईल, ही प्रयत्न एक नागरिक म्हणून जिथे जिथे मला शक्य आहे तिथे मी केलेला आहे आणि तो यशस्वी झालेला आहे, लक्षात घ्या. त्यामुळं माझं ह्या आजच्या ह्या लाईव्ह येण्याचं कारण असं आहे की अनेक प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण होतात, तुमच्या मनामध्ये निर्माण होतात की बाबा ही सिस्टीम आपण कशा पद्धतीने काम केलं पाहिजे. म्हणून आज ह्या लाईव्हच्या माध्यमातून मी सांगतो, कुठलीही यंत्रणा काम करताना मी विनंती करतो, त्या संदर्भात पुरावे सादर करतो जनतेपुढं. माझं सगळं ओपनली असतं, सगळ्याला माहीत आहे. फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून असेल, सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, व्हॉट्सअपच्या माध्यमातून असेल, मी कंटिन्यू लोकांना जे काय होतंय ते मी लोकांना समोर मांडत असतो. त्यामुळे माझं लोकांना आव्हान आहे की आपण सुद्धा मला ज्या पद्धतीने साथ देतात त्याचीच पुढे साथ दिली पाहिजे. म्हणून लक्षात घ्या, माझे कुठलंही काम पाठीमागं नसतं, लपून नसतं, जे लोकांना ओपनली असतं, सगळ्याला माहीत आहे. लोकांना मी दाखवण्याचा प्रयत्न करतो की मी एखाद्याच्या विरोधात काम करत नाही, तर जिथं जिथं चुकीचं घडतंय अशा सिस्टीमच्या विरोधात काम करतो, हे मी तुम्हाला दाखवत असतो. त्यामुळे ते पुरावे सगळे गोळा करून 100% त्या प्रक्रियेला मी पुढे नेण्याचा काम प्रयत्न करतो, हे लक्षात घ्या. त्यामुळं अधिकारी असतील, प्रशासन असेल, संबंधित भ्रष्ट व्यक्ती असतील, त्यांना माझं विनंती आहे की आपणाला एखादी गोष्ट जर भ्रष्टाचार होत असेल ते दाखवल्यानंतर आपण कारवाई करणार नसाल तर 100% त्याचा डाटा तयार करून संबंधित विभागाला पुरावे सहित सादर केला जाणार. त्यानंतर जी कारवाई होईल तर आम्ही जबाबदार राहणार नाही. म्हणजे हा जो विनंती आहे की आपण त्यातून कशा पद्धतीनं सुधारणा करता येईल त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्याचबरोबर सामाजिक काम करत असताना मी निस्वार्थपणे सामाजिक काम करतो आणि सतत सातत्य आहे माझ्या कामामध्ये. अजिबात कुठल्याही पद्धतीचं कंटाळा करणं, लोकांना टाळणं ह्या गोष्टी मी कधी करत नाही. जे सत्य आहे ते लोकांपर्यंत मांडतो, हे लक्षात घेतलं पाहिजे. दुसरी गोष्ट, तिसरी गोष्ट, लोकांच्या न्याय हक्कासाठी, लोकांवर एखाद्या गोष्टीचा अन्याय होत असेल तर त्यासाठी लढण्यासाठी सुद्धा मी सतत प्रयत्न करतो.
सिस्टीम लोकशाही पद्धतीनं आपल्याला वेळ लागतो, परंतु विजय 100% आपला होतो हे लक्षात घेतलं पाहिजे. फक्त आपल्या पेशन्स महत्त्वाचे आहेत आणि आपल्याला संविधानाने दिलेल्या अधिकाराचा वापर आपण योग्यरीत्या कायदेशीर सनदशीर मार्गाने केला पाहिजे, हेच हे मला सांगतं. म्हणून माझं सर्व महाराष्ट्रातील नागरिकांना विनंती आहे की ज्या पद्धतीने तुम्ही आतापर्यंत मला साथ दिली त्याच पद्धतीनं इथून पुढे तुम्ही मला साथ द्याल. ह्यासाठीच आज लाईव्ह आलो होतो की तुम्हाला विनंती करण्यासाठी लाईव्ह आलो होतो की इथून पुढे आता चळवळ मी अजून तीव्र स्वरूपात माझी ही न्याय जनतेच्या न्याय हक्कासाठी, त्याचबरोबर सामाजिक कार्य असेल, त्याचबरोबर भ्रष्ट यंत्रणेविरुद्ध लढण्याची जी यंत्रणा आहे ती अजून फोर्सली मी जास्त ताकदीनं करण्याचा प्रयत्न करत आहे. आणि हळूहळू मला कुठल्या गोष्टी स्पष्टीकरण द्यायची आवश्यकता नाही, कारण मला जे योग्य वाटतं ते मी करतो आणि ते प्रामाणिक करतो, त्यामुळे त्याचा रिझल्ट लागतो आणि ते प्रामाणिक काम करतो. मला कोण काय म्हणतं, कोणी मला चांगलं म्हणावं, कोणी मला वाईट म्हणावं, ह्यासाठी मी करत नाही. पण ज्याला माझ्यामुळे फायदा होतो 100% तो त्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात त्याला जे काय आवश्यक असतं ते माझ्याकडून त्याला मिळतं आणि त्याच्यावर झालेला अन्याय दूर होतो. हीच माझ्यासाठी सगळ्यात मोठी ताकद आहे. ओके, जास्त वेळ तुमचा घेत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.